कौन है?
भाभी, मी राजश्री, चेतनची मम्मी आहे.
क्या हुआ?
भाभी, खोला 2 मिनिटं.
बोलो, क्या हुआ? आपको पता नहीं, सुबह सुबह मेरे हस्बैंड जॉब पे जाते हैं।
भाभी, जरा 1000 रुपये असतील तर द्या ना, ह्यांना उद्या गावी जायचं आहे.
हम लोग रात में देते नहीं है, आप सुबह ले लो।
सुबह ही लेती थी, पर प्लीज आता जरा द्या ना. त्यांना सकाळी ऑफिसमधून डायरेक्ट ते गावची ट्रेन पकडणार आहेत. आता आत्ताच द्या ना प्लीज.
पहले का दिया नहीं और आ गए मुंह उठा के दूसरा लेने के लिए। ये लो 1000 रुपया, ये लेके 5000 हो गए आपको, और जल्दी रिटर्न देना।
हा भाभी, देते हो. ह्यांचा पगार झाला ना की थोडे थोडे करून लगेच देतो.
काय राजश्री, तुला माहिती आहे ना ती लोक लवकर झोपतात. तो माणूस सकाळी लवकर कामाला जातो आणि त्या बाईने नक्की तुला दोन गोष्टी सुनावल्या असतील. तुला ना दुसऱ्याचं बोलणं घ्यायचंच आवडतं.
अहो जाऊ द्या, बिचारी बडबड करते पण चांगल्या मनाची आहे. मला सांगा, एवढ्या शेजाऱ्यांमध्ये कोणी आपल्याला 1000 रुपये आणून देईल का? आता ते सर्व जाऊ द्या, हे 1000 रुपये घ्या आणि हे पेपर घ्या. सगळे मी पॅन कार्ड, आधार कार्ड सगळे तुमचं झेरॉक्स करून ठेवलंय. पहिला गावी जा, उद्याच्या गाडीने आपल्या घरकुल योजनेचं काय झालं ते पहिलं विचारून या. आणि हे बघा, आधार कार्ड, पॅन कार्ड प्रत्येकी तुम्हाला 4-4 झेरॉक्स दिले आहेत. कुठेही काही कमी पडायला नको. कोणत्या अधिकाऱ्याने जर कुठले पेपर मागितले तर परत कुठली कमी पडायला नको, ह्यासाठी 4-4 झेरॉक्स काढून दिलेले आहेत.
हो हो.
हा.
घरकुल घरकुल घरकुल, कंटाळलो मी योजनेला या. तू सांगतोस म्हणजे सारखं गावी जातो मी. आतापर्यंत 3 वेळा गावी जाऊन आलोय मी. आपल्यात एक म्हण आहे, भीक नको पण तुझी कुत्र सांभाळ. अगं जाम हैराण करतात हे लोक. 8 दिवसाने या, महिन्याने या, आज साहेब नाही, साहेब बाहेर गेले, काय हे? आणि तुम्हाला सांग, आपला चेतन एकच मुलगा आहे ना, एकच मुलगा आहे ना, बस झालं. अगं थोड्या दिवस वर्षाने आपण इथे काम करू, एक तेच रूम एक विकत घेऊ. काय रूमची गरज आहे, कशाला पाहिजे घरकुल?
बरोबर आहे तुमचं, आपण इकडे हक्काचं घर घेऊ, पण चेतन उद्या मोठा झाला, त्याचं लग्न झाल्यावर आपल्याला आपल्या हक्काचं घर नको, तो इथे राहील, आपण गावाला घरी राहायला नको.
तुझी तर मोठमोठी स्वप्न असतात, पुढची मोठमोठी स्वप्न.
हो, माणसाने स्वप्न पाहावी, स्वप्न पाहायला काही पैसा लागत नाही.
हो बरं आहे.
गावी तुमच्या सगळ्या चुलत भावांनी स्लॅबची घरं बांधली आणि आपण गावी जायचं म्हणजे परक्यासारखं राहावं लागतं. काही सणवार असला की पाहिजे तसं वावरता येत नाही, आराम करा असं वाटला तरी आराम करता येत नाही.
फक्त खोटा हसरा चेहरा घेऊन सर्वांसमोर वावरता यायला लागतं. काय हो वहिनी, काय हो भाऊजी, हे करावं लागतं. तुमच्यासारखे पुरुष मंडळी काही कारण सांगून बाहेर जाऊन तरी येता, पण आमच्यासारख्या बायकांचे काय हाल होतात ते माहिती आहे? गणपती गौरी सारख्या सणाला त्यांचा मान पहिला आणि मग आपल्याला बोला, ओ वहिनी इकडे या, पूजा करा, हळदी कुंकू करा. ह्यासाठी मला हक्काचं घर पाहिजे.
हो जातो गावी, पण उद्या बॉस पण ना कामावर दोन गोष्टी सुनवेल. मागच्या महिन्यात 4 सुट्ट्या झाल्या. तो सरळ सांगतो घरकुल बांध आणि गावी राहा कायमचा, नाही तर इतर काम तरी कर. आता बॉसचं ऐकू की तुझं ऐकू? कंटाळा आला मला या गोष्टींचा. मरण होतात माझी मरण.
क्या मंदार भाऊ, परेशान दिख रहे हो, तुम्हारा काम पे ध्यान नहीं. तबीयत तबीयत खराब है क्या तुम्हारी?
नाही रे दादा, गावी जायचं मला आणि उद्याच्या उद्या घरकुलचे पेपर मला सबमिट करायचे आहेत. कसं
गाँव फिर चिल्लाएगा, गाँव का तो नाम भी मत लेना.
चालेल चालेल, पण गावी जावंच लागेल मला.
हा साहेब, हो तुमचं होईल का? 2 दिवसात तुम्हाला देतो. हो हो हो, चालेल चालेल चालेल. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला 2 दिवसात माल पाठवतो. साहेब मी काय सांगतो, तुम्हाला पाठवतो, 2 दिवसात माल पाठवतो. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. डे नाईट करून सांगतो ना, मी सांगतो माणसांना. हो कामगार आहेत ना, डे नाईट करतो, 2 दिवसात तुम्हाला पाठवतो, 2 दिवसात. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. हा ओके ओके साहेब. हा म्हणतात पटपट काय ते बोल आणि कामाला लाग.
साहेब ते घरकुलचे पेपर ना गावी सबमिट करायचे होते, तर 2 दिवसात सुट्टी पाहिजे होती साहेब. 2 दिवसात नक्की येईन मी, परत 2 दिवसात येईन.
वेळ आहेस का तू? एवढ्या कामाचा प्रेशर आणि तू असं सुट्टी मागतोस? तू आता ऐकलं नाही का पार्टीचा फोन आलेला आपल्याला? तुला 2 दिवसात माल पाहिजे आणि सुट्टी मागतो. तुला घरकुल सुट्टी नाही ना, तुझं घरी जाऊन राहा, नाही तर मग इकडे तरी काम कर.
साहेब साहेब 2 दिवसात नक्की येईन बघा ना.
मंदार एक काम कर, एक तर तू घरकुल बांधून घरी तरी राहा, नाही तिथे काम तरी कर.
2 दिवसात नक्की येईन आणि याच्यानंतर सुट्टी नाही मारणार साहेब मी.
ठीक आहे मंदार, यावेळी 2 दिवसाची सुट्टी घे, पण यानंतर तू जर सुट्टी मागितली तर घरीच राहा.
हो चालेल साहेब, यानंतर सुट्टी नाही मारणार.
ये भाई, नीट बस ना.
सॉरी भाऊ, सॉरी भाऊ.
अरे, बसायचं तर नीट बस, नाही तर निघ ना.
साहेब, काय झालं हो माझ्या कामाचं?
हा रे, बायको गेली माहेरी ना, काय करणार आता, घालून जेवायला लागतं. हो, फक्त कळव तुला काय असेल तर. हो, ठीक आहे.
हो साहेब, घरकुलचा पहिला हप्ता आला नाही, कधी येणार आहे हो साहेब? हो साहेब.
साहेब, तुमचं काय द्यायचं असेल सांगा मला, पहिला माझं काम करा.
हॅलो, हा साहेब, हा तुमचीच फाईल बघतो आता. 2 दिवसात तुम्हाला काय ते रिपोर्ट देतो. हॅलो, हा हा हा, चालेल चालेल.
नमस्कार साहेब, सरपंच साहेब आहेत का? मागच्या वेळी आलो होतो, तिकडे बाहेर गेले होते. आता माझ्या घरकुल योजनेचं काय झालं साहेब? ही तिसरी वेळ आहे हो. सारखं मुंबईवरून ये जा करायला भारी पडतं, तिथे कामावर सुट्टी पण नाही मिळत साहेब. आणि आमच्या घरकुल योजनेचं काय आलं साहेब? सारखं हेलपाटी मारायला भारी पडतो. साहेब नमस्कार, सरपंच साहेब आहेत का? हो साहेब, सरपंच साहेब आहेत. साहेब नमस्कार. हो साहेब, माझ्या घरकुल योजनेचं काय आलं? किती हेलपाटे मारायचे? येणाऱ्या 11/1/2026 पासून निवडणुका जाहीर झाल्या कारणे आचारसंहिता लागू झाली आहे. सर्व शासकीय कामे एक महिन्यानंतर होतील. आपला सरपंच.
अरे नालायकानो, लाज वाटते का तुम्हाला? आज माझा भारत देश मला म्हणायला लाज वाटते. तुम्हाला नशिबाने खुर्च्या मिळाल्या, तुम्हाला काय माहिती आमच्यासारखे हजारो घरकुल लाभार्थ्यांना ती लोक कुठून येतात कुठून जातात, तुम्हाला तशी काय देणं घेणं, किती हलपाट्या माराव्या लागतात, कामावर सुट्टी नाही मिळत. कोण 1 किलोमीटर जवळ येऊ दे किंवा 1000 किलोमीटर लांबून येऊ दे, पण तुम्हाला जी मस्ती चढली ना सरकारी नोकरीची, तुम्हाला काय माहिती माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाने माझ्या घराची स्वप्न रंगवली. इथे येण्यासाठी माझ्या बायकोने शेजाऱ्याकडून 1000 रुपये घेतले, त्या बाईने माझ्या बायकोला 2 शब्द सुनावले. कामावर बॉस सुट्टी देत नव्हता, सर्वांच्या पुढे माझी इज्जत काढली. ट्रेनमध्ये एका माणसाने मला शिवीगाळ केली, तेव्हा कुठे इथे येऊन पोहोचलो मी. पण तुम्हाला काय त्याच्याशी देणं घेणं? तुम्हाला फक्त कारण माहिती आहे, कारण सांगा, कारण सांगा. महाराष्ट्र संतांची भूमी मानली जाते. संत ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलून दाखवले, पण तुमच्या उच्च शिक्षित लोक तुम्हाला तोंड असून सुद्धा हो किंवा नाही हे 2 शब्द बोलता येत नाही. जर 200 रुपयाचं लाईट बिल 500 रुपये कसं आलंय हे जर विचारायला गेलं तर तुम्ही लोक 4 ठिकाणी नाचवतात, पण त्या व्यक्तीला समाधानकारक उत्तर देत नाही तुम्ही लोक. का तोंड नाही तुम्हाला? तुम्हाला हो किंवा नाही बोलायला पण येत नाही, फक्त बोट दाखवतात, बोट बोट दाखवायचा पगार घेतात का तुम्ही लोक? माझ्या बायकोने या घरकुलच्या माध्यमातून स्वतःच्या घराची स्वप्न रंगवली होती, पण तिच्या स्वप्नाचा चक्काचूर झाला, चक्काचूर झाला. काय सांगू तिला मी की तुम्ही लोक उलट सुलट उत्तर देतात, कारण देतात. हे काय इथे माझ्या महाराजांचा फोटो लावलात, याचा अर्थ समजतो का तुम्हाला? माझ्या महाराजांच्या दरबारी न्याय व्हायचा, कुणावरही अन्याय नाही व्हायचा. जिथे माझ्या महाराजांचा फोटो लागतो तिथे दरबार चालू व्हायलाच पाहिजे.
संपूर्ण महाराष्ट्रात महाराजांनी जेवढे गड किल्ले बनवले त्यावेळी तुमच्यासारखे लाखो मावळे असते तर एकही गड किल्ला बनला नसता. प्रजा सुखी तर राजा सुखी या सिद्धांतावर महाराजांनी महाराष्ट्रावर प्रेम केलं, कुणावर अन्याय नाही केला, गोरगरीब जनतेला न्याय द्यायचं काम केलं महाराजांनी. आधी लग्न कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं म्हणणारे आमचे तानाजी मालुसरे. महाराज विशालगडापर्यंत पोहोचेपर्यंत तोफांचा आवाज येत नाही. शत्रू सैन्याला रोखून ठेवणारे, स्वतःच्या देहावर हजारो तलवारीचे वार घेणारे आमचे बाजी प्रभू नेताजी पालकर, मुरारजी बाजी, बहिर्जी नाईक, संताजी घोरपडे असे हजारो मराठे होते मावळे. म्हणून आज महाराष्ट्र उभा आहे. हर हर.
मंदार भाऊ, माफ करा.
मंदार भाऊ, आम्हाला माफ करा.
आम्हाला कामाची जाणीव तुम्ही करून दिली, ते आम्हाला माफ करा. तुमचं घरकुलचं काम झालंच समजा.
नमस्कार मित्रांनो, आता जी तुम्ही short film पाहिली आहे V.STUDIO निर्मित तुझं कुत्र सांभाळ अर्थात घरकुल. कसं आहे मित्रांनो, छोट्या छोट्या वाड्या बनून एक गाव बनतो, गावातून तालुके बनतात, तालुक्यातून जिल्हे बनतात आणि जिल्ह्यातून राज्य तयार होतं. आणि आपल्या महाराष्ट्रात नाही तर सर्व राज्यांसाठी माझा एक मेसेज आहे की सर्वसामान्य माणसांना तुम्ही त्रास देऊ नका. सरकारी कार्यालय असो, सरकारी हॉस्पिटल असो, कोर्ट कचेरी असो, सर्वसामान्यांना घेऊन तुम्ही पुढे चाला. आज एक संदेश देण्याचा प्रयत्न केलाय आणि माझ्या शॉर्ट फिल्मला माय जनतेने एक चांगले लाईक कमेंट करून मला आशीर्वाद द्यावे. जय महाराष्ट्र.